नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. सध्या IGR अर्थात नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचे पेपर चालू आहेत. आगामी काळात तलाठी भरती असेल, GMCचे पेपर होणार आहेत, नवी मुंबई मनपाचे पेपर होत आहेत, DMERचे पेपर होतील, तलाठी आणि ग्रामसेवक इतर सगळे, या सगळ्यांसाठी उपयुक्त असं हे आजचं सेशन आहे. GKचे 25 प्रश्न आपण बघणार आहोत, जे की तुमच्यासाठी फार महत्त्वाचे आहे. सध्या आपण IGR test म्हणून या ठिकाणी हे घेतले असले तरी सगळ्या परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी कामाचं आहे. लेक ऑफ नो रिटर्न नावाचा प्रसिद्ध तलाव आहे, भारताच्या कोणत्या ईशान्येकडील राज्यात आहे? बघा, GKचे प्रश्न असे थोडे हटकेच राहणार तुम्हाला आगामी परीक्षांमध्ये. तुम्ही असं म्हणू नका की आपला मग तो लोणार विचारतील प्रत्येक वेळेस, तसं काही नाही आहे. थोडंसं ॲडव्हान्समधले प्रश्न जे आहेत ते आपल्याला बघावे लागतील. हा तलाव कुठे आहे? तर हा अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे आणि हा भारत आणि म्यानमारच्या सीमेवरचा हा तलाव आहे. म्यानमारमध्ये याला ज्ञानयोंग अशा नावाने सुद्धा संबोधलं जातं. पुढे जातोय, खालीलपैकी कोणत्या एकमेव भारतीय लष्कर प्रमुखाचा मृत्यू हत्येने झाला होता? म्हणजे त्या लष्कर प्रमुखांची हत्या झालेली इतिहास आहे. तुम्हाला कालच्या IGRचा पेपर बघितल्यावर तुम्ही विद्यार्थ्यांचं जेव्हा विचाराल ना, GK मध्ये असे हटके प्रश्न विचारलेले आहेत. कोण? S Vaidya, KV Krishnarao, PP Kumar Mangalam, VN Sharma. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ते 13वे लष्कर प्रमुख होते, ते म्हणजे AS वैद्य. आणि 1986 मध्ये पुणे या ठिकाणी त्यांची हरजिंदर आणि सुखदेव यांनी हत्या केली होती. पुढे मग दोघांना 1992 मध्ये फाशी सुद्धा देण्यात आली. आणि 83 ते 86 या काळात लष्कर प्रमुख होते. थोडे ते शीख दंगे, त्याविरोधातली कारवाई, त्यातला राग, त्यातून ही हत्या झाली होती. फिरोज गांधी उंचाहार औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे असं तुम्हाला विचारलंय. फिरोज गांधी उंचाहार, हे जे उंचाहार आहे ना, हा जो जिल्हा आहे हा कोणत्या राज्यामध्ये आहे? फिरोज गांधी औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प थोडासा राष्ट्रीय पातळीवरचा हा प्रश्न आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, UP. बघा बरं, वेगवेगळ्या ठिकाणचे प्रकल्प तुम्हाला माहीत असले पाहिजे. औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाबद्दल या ठिकाणी विचारलं जात आहे. UP मधला हा प्रकल्प आहे. तुम्हाला उद्या अमरकंटक जर विचारला तर अमरकंटक तुम्ही लगेच सांगाल की अरे MP मधला आहे. कोरबा विचारला, कोरबा तुम्हाला सांगता आलं पाहिजे, छत्तीसगडमधला प्रकल्प आहे. इंटरेस्टिंग आहे. आता आपण विद्यार्थ्यांचे जे प्रतिक्रिया वगैरे त्याचे व्हिडिओज मी टाकतोय ते बघा थोडं. GK वर ज्याचा रिझल्ट येतोय ना, म्हणजे GKचे ज्याचे स्कोर चांगले येतील त्यांचा रिझल्ट येईल. कारण की marathi खूप सोपं येत आहे, ते जवळपास सगळ्यांचं चांगलं येत जात आहे. englishमध्ये तेच होतं, englishचा ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांचं जमतं आहे. गणित बुद्धिमत्ता, पण GKमध्ये ज्याला चांगला रिझल्ट स्कोर येईल त्यांचा आतमध्ये प्रवेश होईल असं मला वाटतं सिस्टीममध्ये. आता सिंधू जल करार का महत्वाचा आहे? 1960 मध्ये हा झालेला आहे, जागतिक बँकेच्या देखरेखीखाली झालेला आहे बघा. आणि यावर्षी हा जास्त चर्चेत आला. कोणासोबत झाला? पाकिस्तान, भूतान, म्यानमार, बांगलादेश. हा प्रश्न तुम्हाला जमलाच पाहिजे.
तो उद्याच्या परीक्षेला येईल, पुढच्या परीक्षेला येईल, पण येईल वर्षभरात. पाकिस्तानसोबत झालाय, 1960 मध्ये झालाय. 19 सप्टेंबर तारीखही लक्षात ठेवा. हा प्रश्न फार महत्वाचा आहे. पुढे तलाठी भरती DMERच्या पेपरमध्ये तुम्हाला याला कामाला येऊ शकतो. आणि हा करार काय म्हणतोय बघा, याच्यात एक थोडंसं डीपमध्ये जर विचारलं यांनी, थोडं डीपमध्ये, तर तुम्हाला एक सांगून ठेवतो मी. जे भारत आहे ना, भारताकडे रावी, बघा रावी, बियास आणि सतलज, ओके, या तीन नद्यांची मालकी, या तीन नद्यांचं पाणी जे आहे ना ते भारताकडे. आणि जी सिंधू आहे, चिनाब आहे आणि झेलम आहे, या तिन्ही नद्यांचं पाण्याचं नियंत्रण पाकिस्तानकडे, असं या करारानुसार झालं आहे. आणि याच्यावर स्वाक्षरी भारताकडून पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केली होती, तर पाकिस्तानकडून त्यांचे राष्ट्रपती होते आयुब खान यांनी ती स्वाक्षरी केली होती. हा करार सध्या चर्चेत आला होता पहलगाम अटॅक नंतर, त्यामुळे हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे विविध परीक्षांसाठी. मी फक्त IGR म्हणून या ठिकाणी लेक्चर घेत नाही. IGRला तर कामालाच येईल, उद्या 2 दिवस पेपर राहिले, पण तुम्हाला IGRचा पेपर झाल्यावर इकडे स्कोर कमी आला तर आगामी काळात परीक्षा आहे ना, DMERचे फॉर्म भरणं चालू आहे, तलाठी भरती येईल, पशुधन परीक्षा येईल, ग्रामसेवक येईल, मनपाच्या परीक्षा येत आहेत, गट डच्या जागा निघतात, GMCच्या. तुम्हाला फक्त अभ्यास करून ठेवायचा आहे, सिलेक्शन कुठेतरी होईल. खडकात कोरलेलं हिंदू मंदिर लेणी समूह असलेल्या वेरूळची लेणी युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केली. कधी? बघा, वेरूळची लेणी, वेरूळ आणि अजिंठा लेणी. आता वेरूळची लेणी म्हटलं की तुम्हाला काय, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, याच्यामध्ये एकूण 34 लेण्या आहेत हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्यामध्ये 12 बौद्ध, त्यानंतर 17 हिंदू आणि 5 जैन लेण्या आहेत. 12, 17, 5. 1983 हे साल होतं. यांना जागतिक वारसा स्थळ. असे प्रश्न येतात. हे TCS IBPSचं हे स्पेशालिटी. भारतातील कोणत्या राज्यामध्ये काकतीया औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे? बघा, काकतीया देशातले वेगवेगळ्या राज्यातले औष्णिक वीज निर्मिती केंद्र तुम्हाला माहीत असावे. कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, तेलंगणा. बघा, काकतीया हे ठिकाण कुठे आहे? हे तेलंगणामध्ये आहे. तुम्हाला उद्या विचारलं तेलंगणामध्ये आणखी काय आहे? कोथागुंडम, रामागुंडम आणि सगळ्यात महत्त्वाचं तमिळनाडू म्हटलं, हे तमिळनाडू, यामधलं ते नैवेली आणि एन्नोर पाठच ठेवा, आपोआप झालं पाहिजे. नैवेली, एन्नोर आणि तुतीकोरीन. उद्या तुम्हाला ओडिशा विचारलं, ओडिशामधलं तालचेर, आज याच्यावर आला उद्या त्याच्यावर प्रश्न येईल ना, काही सांगता नाही येत. झारखंड म्हटलं की सिंद्री आणि बोकारो, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश म्हटलं की विजयवाडा, गुजरात म्हटलं की अंकलेश्वर, उकाई. एका प्रश्नावरून आपल्याला आहे ना थोडंसं अतिरिक्त ॲडव्हान्समध्ये अभ्यास करावा लागेल तर GK मध्ये स्कोर येणार आहे. GKला तुम्हाला मेहनत घ्यावी लागणार आहे. GK वेळेवर होणारा विषय नाहीये, तुम्हाला आत्ताच सांगतो मी.
बघा कोणत्या वर्षी भारत सरकार, आसाम सरकार, All Assam Student Union, All Assam Gana Sangram Parishad यांनी आसाम करारावर स्वाक्षरी केली. बघा हे आसाम, मिझोराम, नागालँड हे जे सेवन सिस्टर्स आहे ना, इकडे अशांतता होती, ती तिच्यासाठी वेगवेगळे करार झाले. त्यामध्ये एक 15 ऑगस्ट या तारखेला करार झाला होता 1985ला. आणि मग आसामचं सांस्कृतिक, आर्थिक आणि राजनीतिक रक्षण करावं यासाठी, आणि तेव्हा राजीव गांधी हे पंतप्रधान होते, त्यांच्या काळात हे झालेलं आहे 1985ला, लक्षात ठेवा. गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय यांच्याकडून राबवण्यात येणारं भारत सरकारचं एक प्रमुख अभियान प्रधानमंत्री आवास योजना शहरी अर्बन PMAY कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलं? बघा 2016, 18, 15, 17 कधीपासून सुरू करण्यात आलंय? 25 जून 2015 पासून हे अभियान सुरू करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना शहरी, बघा 25 जून 2015. शहरातले जे गरीब लोक आहे ना त्यांना पक्के घर देण्यासाठी, त्यांच्यासाठी हे अभियान या ठिकाणी आहे. पुढे आपण जातोय. आता एक करंट अफेअर्सवर वेगवेगळे प्रश्न येत राहतात. करंटवर तुम्हाला 25 पैकी जवळपास 5 प्रश्न पडतायत, त्याच्यामुळे थोडंसं करंटला तुम्हाला महत्त्व द्यावं लागेल. TCS IBPS paper देत असाल तर. जम्मू काश्मीरमध्ये मुस्लिम लोकसंख्या 2011ची जनगणना, उद्या दुसरा येईल, हिंदू लोकसंख्या विचारतील, काही विचारतील. मुस्लिम लोकसंख्या आता तिथलची काय विचारली, कारण तिथे जास्त आहे ना ती पर्सेंटेज, 68% मुस्लिम आहे त्या ठिकाणी, हिंदू 28%, 2011ची जनगणना सांगतोय. बघा हे लक्षात घ्यावं लागेल. पुढे जातोय. भारतीय राज्यघटनेचं कोणता अनुच्छेद आहे? धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान. बघा धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानाच्या आधारावर भेदभाव करण्यास मनाई करण्याचा अधिकार देत आहे. ते अनुच्छेद कोणता? कलम 14, 15, 16, 13. भेदभाव करता येणार नाही. धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान, कलम 15 आहे. आर्टिकल 15 नावाचा चित्रपट येऊन गेला. कलम 13 माहित पाहिजे तुम्हाला, न्यायालयीन पुनर्विलोकनाचा अधिकार याच्यात आहे. कलम 14 मध्ये समानतेचं तत्व आहे, कायद्यापुढे समानता. कलम 16 मध्ये सुद्धा समानतेची संधी आहे. हे कायद्यापुढे समानता देतं 14 आणि 16 समानतेची संधी देतं, आणि हे 15 भेदभावाला मनाई करतं. हे लहान लहान फरक आहे, हे दिसतं तेवढं सोपं नाहीये. क्वालिटीचे प्रश्न, क्वालिटी अभ्यास लागेल. आयझॉल कोणत्या मिझो गायकाला 3 दशकाहून अधिक काळ मिझो सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी 2023 मध्ये पद्मश्री पुरस्कार दिला. आता मी तुम्हाला 2023 नंतर जे पुरस्कार भेटले 24-25 मध्ये पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, भारतरत्न, याबद्दल वाचून जा. कोणती परीक्षा देत असाल भविष्यातली तेव्हा वाचून जा. हा फक्त एक तुम्हाला म्हणजे आयडियल म्हणून प्रश्न आहे, हा येईल मी म्हणत नाही, तुम्हाला या पुरस्कारांवर प्रश्न येतील हे मी सांगतोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आणि यस, तुमच्या ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, काहींना 12वीवर सुद्धा काही जागा आहे या ठिकाणी DMERच्या. अग्निपंख नावाची नवीन बॅच आपण चालू केली आहे, तुम्हाला योग्य दिशा देणारी. गट क ची भरती, यामध्ये औषध निर्माता असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ वगैरे सगळे पदं. त्याचं जे नॉन टेक्निकल आहे, marathi, इंग्रजी, GK, तर्कक्षमता, त्याची बॅच आपण सुरू केली आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. फॉर्म भरणं अजून चालू आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन नक्कीच म्हणजे तुमचं आता IGRची पेपर झाल्यानंतर तुम्हाला एक पुढचं टार्गेट, जर इकडे मार्क्स कमी जास्त झाले तर तुमच्या समोर असलं पाहिजे. आणि कधीही सांगतो, सिलेक्शन होईपर्यंत अभ्यास बंद नाही करायचा, पेपर द्यायचा, मोकळं व्हायचं, पुढच्या तयारीला लागायचं, हे तत्व ठेवायचं. तुम्ही म्हणाल मी पहिला पेपर दिला आणि त्यामध्ये माझं सिलेक्शन झालंच पाहिजे असं नसतं होत. लोक 2-2 3-3 वर्ष अभ्यास करतायत हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. धनगर नृत्य हे धार्मिक लोकनृत्य धनगर म्हणून ओळखलं जाणाऱ्या मेंढपाळ समुदायाकडून त्यांचं लोकदैवत असलेल्या भीरदेवाला प्रसन्न करण्यासाठी केलं जातं. बघा, हे भीरदेव, ते बिरोबा ढोणे, तुम्ही ते नाव ऐकलं असेल, IPS झालेली व्यक्ती. मध्य प्रदेश, तेलंगणा, गोवा, केरळ, असं देवांच्या वगैरे नावावरून आपण बघतो आपली नावं ठेवली जातात. आणि कोणत्या राज्यात आहे धनगर नृत्य? हे गोवा राज्यात आहे, गोवा. देवी देवतांना आशीर्वाद मागितला तो गोलाकार उभं राहून त्या ठिकाणी ते नृत्य केलं जातं, पारंपरिक वाद्य वाजवले जातात, पवा, बासुरी, संबळ. ओके. आणि गोव्यामध्ये जो धनगर समुदाय आहे त्यांच्याशी संबंधित हे आहे. लोकनृत्य, लोककला, त्यावर प्रश्न येणार. गराडी भारतातलं लोकनृत्य कुठे? राज्य लडाख, हिमाचल प्रदेश, बिहार, पॉंडिचेरी. गराडी हा प्रश्न दिसतो तेवढा सोपा नाही आहे. आणि मग मी तुम्हाला आज गराडी विचारलं म्हणून उद्या गराडीचे असं नाहीये. तुम्हाला विचारलं हिमाचल प्रदेशमध्ये कोणतं लोकनृत्य आहे, तुम्हाला कायंगा हे माहीत असलं पाहिजे. बिहारमध्ये विचारलं बीडीसी, बीबी, लक्षात ठेवा बीडीसी. उत्तर प्रदेश विचारलं नौटंकी, नौटंकी, तसे म्हणी आपल्याकडे प्रचलित झाले आहे, कजरी. आंध्र म्हटलं AP, Kottam, बघा लोकनृत्याबद्दल बोलतोय मी. गुजरात गरबा, कर्नाटक यक्षगान माहिती आहे आपलं, हे माहिती आहे कर्नाटक यक्षगान. ओके. मणिपूरचं पुत्र चोलम आहे, लक्षद्वीपचं परिचाकल्ली आहे. इंटरेस्टिंग आहे, वाचावं लागेल. गव्हाच्या पिठामध्ये असलेली प्रथिनं, जटिल प्रथिनं, त्याला काय म्हणतात? विज्ञानावरचा प्रश्न, प्रथिनांवरचा प्रश्न. ग्लुटेन, शेंगा, द्विदली, पनीरजल, दुग्ध प्रथिन, दुग्ध असा शब्द आहे तो.
आता गव्हाच्या पिठात जे प्रथिन असतं त्याला काय म्हटलं जातं? शेंगा तर म्हणणार नाही, पनीर जल म्हणणार नाही. हे ऑप्शनच बघा कसे होते भारी. ग्लुटेन म्हणू आपण त्याला, ग्लुटेन. आणि हा विज्ञानाच्या पुस्तकामध्ये याचा उल्लेख आहे. आता हे फक्त गव्हात नाही, हे तांदूळामध्ये सुद्धा हे प्रथिन आहे ग्लुटेन. हे जव जे आहे त्याच्यात सुद्धा हे प्रथिन आहे. हे कशासाठी हे राहतं? हे घट्टपणा आणतं बघा. गव्हामध्ये जो चिकटपणा असतो ना तो ग्लुटेनमुळे येतो. ओके, म्हणजे जे प्रोसेस फूड आहे त्याच्यामध्ये ते जास्त असतं ग्लुटेन. एखाद्या वकिलाला उच्च न्यायालयामध्ये वकिली करायची, प्रॅक्टिस करायची, किती वर्षाचा अनुभव असला पाहिजे? ओके, उच्च न्यायालयात वकिली करायची, सॉरी वकिली करण्याचा अनुभव असावा सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होण्यासाठी. 15, 20, 25, 10. बघा 15 नंबरचा प्रश्न. आता पहिला मुद्दा आहे तो कलमाचा. कोणत्या कलमानुसार पात्रता दिली आहे न्यायाधीशाची? कलम 124(3) पात्रता दिली आहे. कमीत कमी 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलं असावं, 5 वर्ष न्यायाधीश म्हणून, आणि कमीत कमी 10 वर्ष वकील म्हणून काम केलं असावं, आणि राष्ट्रपतींच्या मते तो विख्यात कायदेपंडित असावा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पण वय, अनुभव विचारलाय आणि तो हा बघा न्यायाधीश म्हणून 5 वर्ष हे आणि वकील म्हणून 10 वर्ष. उत्तर येत आहे. राज्यघटनेवरचा प्रश्न आहे. सुक्रोज एका रेणूमध्ये हायड्रोजनचे किती अणू असतात? मी मिक्स GK घेतोय, हे आगामी सगळ्या परीक्षांसाठी तुम्हाला या पद्धतीने पुढे जायचं आहे. फक्त हा प्रश्न वाचला मग हा पाठ करून जातो, हा परीक्षा लिहिला असं नाही. मी तुम्हाला आधीपासून जीव तोडून सांगतो. मी तुम्हाला आता हे रेणू आहे ना, मग वेगवेगळे रेणू, विज्ञानाचा तो टॉपिक काढायचा, बघायचा, तुम्हाला दिशा भेटते इथून, तुम्हाला हे रस्ता दाखवते. रस्त्यावर तुम्ही किती प्रॅक्टिस करतात ती महत्वाचं आहे. सुक्रोजचे, हायड्रोजनचे किती 22 अणू असतात. ग्लुकोज आणि फ्रुक्टोज यांचं मिळून सुक्रोज बनतं. बघा ग्लुकोज, ग्लुकोज प्लस फ्रुक्टोज. सुक्रोजचं सूत्र जर तुम्हाला विचारलं C12H22O11. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शेरशाह सुरी यांचा दुसरा मुलगा, त्याचं नाव काय विचारलं जाते? त्या रजिया सुलतानाच्या बापाचं नाव विचारलं. शेरशाह सुरीच्या दुसऱ्या, आता हे खरं असे प्रश्न काय विचारतात मला माहित नाही, याच्यातून काय आपण इतिहास शिकणार आहे. आता दुसरा मुलगा आणि तिसरा मुलगा पण विचारतायत, आपलं करावं लागेल, काय करणार. बिरबल शहा, इस्लाम शहा, इलियास शहा, मोहम्मद शाह. इस्लाम शहा त्याच्या दुसऱ्या मुलाचं नाव, त्याला जलाल खान असंही म्हणायचे, तुमच्या माहितीसाठी सांगतोय. आणि त्याला असं सहज त्याचं विचारलं म्हणून विचारलं नाही, 7 वर्षे त्यांनी राज्यही केलंय दिल्लीवर. 1545 ते 53 असा त्याचा कालखंड आहे.
बघा, फिरोज शेरशाह सुरी, इस्लाम शाह सुरी, हा इस्लाम शाह सुरी, याचा मुलगा पुन्हा फिरोज शाह सुरी होता, तो 12 वर्षे दिल्लीवर राज्य करतोय. विचारलं डीपमध्ये तर सांगून ठेवतोय, तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. भारतीय राज्यघटनेचा कोणता खंड आहे? प्रत्येक राज्यासाठी राज्यपाल असेल असं म्हणतोय. राज्यपाला तरतूद करणारा खंड 5, 3, 4, 6. प्रत्येक राज्यासाठी राज्यपाल असेल. भाग बघा, मूलभूत हक्क खंड 3 मध्ये, भाग 3 मध्ये मूलभूत हक्क आहे. भाग 4 मध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहे. भाग 5 मध्ये संघराज्य व्यवस्था आहे, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, संसद, न्यायव्यवस्था. भाग 6 मध्ये राज्यपाल आहे. उत्तर 4 आलं पाहिजे. दर्जेदार असे प्रश्न आहे. तुम्ही असे प्रश्न जर सोडवले ना, कोणती परीक्षा येऊ द्या, फरक नाही पडत, काही फरक नाही पडत, तुम्ही जिंकणार. पण या पद्धतीचे प्रश्न सोडवण्याची आणि मग या प्रश्नाला अनुषंगाने अभ्यास करण्याची तुमच्यामध्ये सवय असली पाहिजे. एक करंटचा प्रश्न आहे, हा येणार नाही हे सांगतोय, पण एखादा मोठा क्रिकेटपटू आहे, एखादा क्रीडापटू आहे, कोणताही हॉकीपटू, हा पटू, तो पटू, त्याचं निधन होतंय, ते कुठे झालं, कितव्या वर्षी झालं, त्याचे काही रेकॉर्ड्स, हे तुम्हाला करायचे सध्या बस. आणखी एक अर्थसंकल्पावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, त्यासाठी हा प्रश्न घेतला आहे. आता इथे 23-24चा अर्थसंकल्प सप्तर्षी नावाचं एक 7 प्राधान्यक्रम दिले होते. तुम्हाला 24-25चा अर्थसंकल्प थोडंसं बघून जायचंय, त्याच्यामध्ये फोकस कशाला केलं? पायाभूत सुविधा आणि गुंतवणूक, सर्वसमावेशक विकास, हरित अर्थव्यवस्था, संरक्षण खरेदी. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता इथे विचारलं की काय नाही, पायाभूत सुविधा गुंतवणूक फोकस आहे, सर्वसमावेशक विकास फोकस आहे, हरित अर्थव्यवस्था फोकस आहे, संरक्षण खरेदी नाही. The lotus temple असे म्हणूनही ओळखले जाणारे दिल्लीतील बहाई उपासनागृह कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? The lotus temple 1986, 73, 78, 95. The lotus temple. आता हा प्रश्न तुम्हाला, अरे असं असतं का? येस, असं विचारलं गेलंय. 1986ला हे सुरू करण्यात आलं होतं उपासना केंद्र, बहाई उपासना केंद्र. कमळाच्या आकाराचं हे त्या ठिकाणी उपासना केंद्र आहे. संगमरवरी पाकळ्या त्याच्या आहेत. लोटस टेम्पल मला दिल्लीमधलं माहीत असावं, तुम्ही गेले असाल कधी तर. एक प्रेक्ष म्हणजे पाहण्यासारखं ठिकाण आहे ते. पुन्हा एकदा अर्थसंकल्पावर अजून एक तुम्हाला केंद्राचा अर्थसंकल्प, त्याच्यातल्याही काही तरतुदी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत तिथे, मग त्यानुसार त्यांनी दिली माहिती माहीत असावी, आर्थिक पाहणी अहवालातले काही महत्त्वाचे मुद्दे तुम्ही वाचलेले असावे, म्हणून तो प्रश्न फक्त तुम्हाला बघण्यासाठी दिला आहे. इस्रोने कोणत्या माध्यमामध्ये पहिल्यांदा रियुजेबल पुन्हा वापरण्यात येणारं launch vehicle autonomous landing mission RLV LEX पूर्ण केले? बघा आता इस्रो ही संस्था, हिचे प्रमुख तुम्हाला माहीत असावे.
तुम्हाला वेगवेगळे मंत्री माहीत असावे, कोणत्या मंत्र्याकडे कोणतं खातं आहे हे तुम्हाला माहीत असावं. विचारलं जातं ते, आणि ते बेसिक आहे. ते करंट अफेअर्सचं तुम्ही कोणतंही चालू घडामोडीचं पुस्तक घेतलं की त्यामध्ये ते असतंच, ते माहीतच असावं. आता त्यांनी तारीख विचारली, आता काही तुम्हाला तेव्हाचं नाही विचारणार 23 मधलं, पण तुम्हाला 24-25 मधलं पुढचे इस्रोच्या वेगवेगळ्या मोहिमा त्यावर प्रश्न विचारतील, तुम्हाला ते करायचं आहे. इस्रोच्या वेगवेगळ्या मोहिमा, इस्रोने केलेले नवीन काही प्रयोग, नवीन लॉन्च केलेले उपग्रह, ते करायचं आहे, ते शिकायचं आपल्या प्रश्नांमधून. नाही सर तुम्ही घेतला ना तो तसाच्या तसा आला, मला ते अपेक्षित नाही आहे. जसाच्या तसा कशाला येईल, थोडं त्यावर आधारित तुम्हाला अभ्यास करायचा. धार्मिक आनंद व्यक्त करणारे धार्मिक लोकनृत्य दिंडी आणि काला भारतातील कोणत्या राज्यात आहे? बघा दिंडी आणि काला हे कसं चुकणार, आणि हे चुकल्यावर मग तुमचं कसं होणार? मुद्दा आहे ना, हे महाराष्ट्रात आहे. गोपाळ काला, दिंडी, आता उद्या आषाढी एकादशी आहे, महाराष्ट्र. ओके, महत्वाचं आहे, कामाचं आहे. या ठिकाणी मला वाटतं बऱ्याच गोष्टी तुम्हाला याच्यातून क्लिअर झाल्या असतील. IGRचा पेपर आहे, सगळ्यांना शुभेच्छा आहे. DMERचे फॉर्म भरून टाका, GMCचा अभ्यास चांगला करा, नवी मुंबईची परीक्षा त्याला हे लेक्चर कामाला येणार आहे. पशुधन पर्यवेक्षक, GMC, तलाठीवरती, ग्रामसेवकवरती सगळ्या परीक्षा तुमच्या परफेक्टपणे जाणार. लेक्चर बघत राहा, शेअर करत राहा, लाईक करत चला. थांबूया, धन्यवाद.